तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज मसली शंकरपटामध्ये नागपूर विरुद्ध नलेश्वर होता, तर नलेश्वरची जोडी विजयी झाली. तर त्या जोडीचे आपल्यासोबत ड्रायव्हर उपस्थित आहेत, यांची पण मुलाखत आपण याच्या अगोदर म्हणजे त्या दिवशीचा जो गेम झाला मूल मूलमध्ये पण मूलचे जे जोडी होती ते यास यांनीच हाकलली. आता याची जी जोडी होती नलेश्वरची ते पण यांनी हाकली. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सर परिचय द्या तुमचा.
माझा परिचय अरुण शालिक नन्नावरे, मुक्काम Minghari, जिल्हा चंद्रपूर, तालुका सिंदेवाही.
तर सर काय सांगाल आजच्या विषयी?
आजच्या विषयी आमच्या बैलांना खूप आम्हाला साथ दिले.
हम्म
बैलामुळे आणि धरणाऱ्यामुळे आम्ही विजयी झालो.
हम्म हम्म हम्म. तर म्हणजे आजची जोडीचा वेग वगैरे तुमच्या अपेक्षेनुसार होता का बरोबर?
आमचा अपेक्षेनुसार आजचा वेग चांगला होता.
हम्म हम्म. म्हणजे या स्पर्धेसाठी तयारी कशा पद्धतीने करावी लागली?
रातपासून जे आम्हाला तयारी करायला लागली त्याला इलेक्शन पाणी हे ते करून नाही का, त्याले बैलाले टॉनिकचे बाटला देऊन त्याले बहुत प्रमोशन करायला लागला त्याचा आणि तयार करून आम्ही बराबर तयारीत राहिलो.
हम्म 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 हम्म. तर मग आजच्या म्हणजे जोडीमागे नेमकं म्हणजे विजय होण्याचं म्हणजे किती याच्या मागे मेहनत म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही केली?
आता वि मेहनत म्हणजे आता कातकरलाचा ड्रायव्हरचा म्हणणार आहे ते का आपण विजय झालो पाहिजे बा, या या संबंधिताने आपण काहीतरी आपल्या मनामध्ये भावना ठेवून जिंकलो पाहिजे, विजय झाला पाहिजे, या पद्धतीने आपण चालवावा असा राहते त्या गणित.
हो. हम्म हम्म. तर मग आजची जोडी हाकलताना काय अनुभव होता?
आजची जोडी हाकलताना दोन्ही ते हारणारी जोडी चांगलीच होती. आपणही हारणाऱ्या जोडीला स्थैर्य देऊ शकतो, ते काही मागची नाही आहे.
हम्म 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 हम्म. हो.
गेम म्हणजे हा इक्वल असल्यामुळे त्याच्या जोडीला मी मान्य देतो.
हम्म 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 हम्म.
हारजीत होणेच आहे एकाची.
हो हो. तर सर शंकरपटामध्ये उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून तुम्ही म्हणजे आमच्या टीममधून सिलेक्ट झालात, तर काय सांगाल तुम्ही?
आता आम्ही लहानपणापासून सोळाव्या वर्षापासून आम्ही ह्या छंदात पडलो, त्यामुळे मला त्याचा अनुभव पूर्ण येऊन गेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आता ह्या पद्धतीने मी चालवतो.
हम्म हम्म. तर जर जे नवीन मुलं त्यांना ड्रायव्हर बनायचे त्यांना काय सांगाल?
त्यांना सांगतो ना, या या बापू या माझ्याबरोबर या, तुम असा चालवायचा, आता या पद्धतीनं टाच मारायची आणि या बैलाची फिटिंग या पद्धतीनं करायचा, त्यामुळे ते शिकतात पोरा.
हम्म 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 हम्म. तर जे आजच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आजच्या पक्षाला म्हणतो अभिनंदन आहे त्याला.
हम्म हम्म. तर मग कोणकोणत्या शंकरपटामध्ये जात असता?
आता विदर्भातले पूर्णच आता हो
पूर्णच. तर मग मग तुमचा फीडबॅक जो आहे विजयानंतर फीडबॅक म्हणजे प्रतिसाद लोकांकडून कसा मिळत असतो?
लोकाचा काय जिंकल्यावेळी टीका देतात ना हारल्यावेळी टीका देतात, असा प्रतिवाद राहतेच.
हो. हम्म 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 हम्म. तर तिथं विजय झाल्यानंतर पहिल्यांदा मनात काय आलं?
हां, आता आनंद, आता विजय झाला बा, ग्रुपले बहुत
हम्म हम्म. हो. हम्म हम्म.
कुसकुसा मिळाली असा
आणखी काय सांगाल आजच्या विषयी?
ना झाला याच्याविषयी आखरी.
तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे नलेश्वर ग्रुपचे ड्रायव्हर होते जोडी हाकलणारे त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.